आम्ही सर्व रेशन दुकानदार यासाठी इथं जमलेले आहेत, कारण 1-2 दिवसापासून आमच्या ई पॉश मशीनमध्ये जो काही डाटा होता तो डाटा अचानक वरतूनच कमी करून टाकला त्यांनी. कारण आम्हाला जे काही शिल्लक धान्य होतं आमचं, ते शिल्लक धान्य डायरेक्ट दिसत नाही आहे. कारण वरूनच जिल्ह्यावर सांगताय की आम्ही पूर्ण वर्षाच्या धान्य तुम्हाला देऊ बुवा, वर्षाच्या धान्याचे जे शिल्लक असेल तर टाकू. 2 दिवस थांबा. अजून आता आदरणीय नेटकर साहेब नायब तहसीलदार यांना भेटलो मी आता, त्यांच्या असं म्हणणं पडलं, दोन्ही साहेब आहेत, त्यांनी सांगितलं की 2 दिवसात आम्ही तुम्हाला निर्णय देतो बुवा. कारण आता आम्ही दुकानदार दुकान बंद करून आजच्या तारखेला इकडे आलेलो आहेत, कारण दुकान मशीनमध्ये मालच शिल्लक नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला अंगठा घेता येत नाही.
गिऱ्हाईक
नुसतं माल बी शिल्लक राहिला असता मशीनमध्ये आम्ही अंगठा घेऊन यांना तो धान्य आम्ही पुढे नंतर आम्ही त्यांना डबल देऊ शकतो.
आणि गिऱ्हाईक.
आता ते पण नाही आहे. काही दुकानदार आपलं काही कार्डधारक आम्हाला शिवीगाळ करतात किंवा कोणी काय बोलतं, कोणी अरे तुझी भाषा वापरताय, त्याच अनुषंगाने आम्ही साहेबांना भेटायला आलेलो आहे.
जे जो धान्य मिळत नाही त्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे तुम्हाला.
हो बिलकुल, पुष्कळ म्हणजे इतका त्रास होतो हे या 2-4 दिवसापासून फार त्रास व्हायला लागला आम्हाला. आता
प्रत्येक दुकानाचे 20-25 कार्ड आहे.
प्रत्येक दुकानदाराचे कोणाचे 10 कार्ड राहून गेले, कोणाचे 20 कार्ड राहून गेले, 50 कार्ड राहून गेले आहेत. त्याच्यामुळे ते हे जो कार्डधारक आहेत त्यांना ते कळत नाही ना की कशामुळे काय आहे. आता हा कसं आहे, ऑनलाईनमुळे सर्व परिस्थिती एकदम हे झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक बी कार्ड धारक राहिला तर आम्हाला त्याच्या घरी जावं लागतो, अंगठा घ्यावा लागतो, तो अंगठा घेऊन त्याच्या धान्य आम्हाला पुढच्या महिन्यात त्याला द्यावं लागतं.